नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Avnishची मम्मा या चॅनलमध्ये. तर बघू शकतात आपलं स्वतःचं शेत असलं ना की शेतामध्ये आपण काही करू शकतो आणि काही खाऊ शकतो. तर इथे माझ्या सासूबाईंनी शेतामध्ये राजगिरा केला होता थोडासा. तर त्या राजगिऱ्याला एवढ्या राजगिरा निघाला ना, तर तुम्ही बघू शकतात माझ्या सासूबाई गावाकडून येताना ते राजगिरा घेऊन आल्या होत्या माझ्यासाठी. तर त्यांनी इथं आलेच ते राजगिरा धुवून वगैरे स्वच्छ वाळवून ठेवला होता. मला फक्त आयत्या पिठावर रेगुट्या मारायच्या होत्या बरं का. मग म्हटलं चला नवरात्रीचा उपवास तर सगळ्यांनाच आहे, म्हणून इथं राजगिऱ्याच्या लाह्या करून मस्तपैकी घेणार होते मी. तर बघू शकतात राजगिऱ्याच्या लाह्या करताना फक्त आपली एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तर आपल्याला काय काळजी घ्यायची आहे तर पहिल्यांदा सांगते, आपल्याली कढई चांगली पाच ते दहा मिनटं गॅसवरती, मोठ्या गॅसवरती आपल्याला कढई चांगली पाच ते दहा मिनटं आपल्याला तापून घ्यायची आहे. ज्यावेळेस आपली कढई चांगली तापते ना त्यावेळेस आपल्या लाह्या मस्तपैकी होणार आहेत. जर तुम्ही गॅस मिडियम ठेवत असाल आणि लाह्या करत असाल ना तर तुमची लाह्या होणारच नाहीत, ते करपल्या जातील आणि लालसर होतील. तर असं बघू शकता तुम्ही लाह्या किती मस्तपैकी फुललेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि लाह्याला आपल्याला इथं कॉटनचा कपडा वापर करायचा आहे. कॉटनच्या कपड्याने आपण ती लाह्या सगळ्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकतात माझ्या राजगिऱ्याच्या लाह्या भरपूर झालेल्या आहेत. आता या राजगिऱ्याचे कमीत कमी आपले वीस ते पंचवीस लाडू होतील बरं का, असा अंदाज सांगते. तर चला तर मग आपण पुढची पण प्रोसेस करून घेणार आहोत. तर हे आपण लाह्या एका बाऊलने मापून घेणार आहोत, म्हणजे एका वाटीने आपण मापून घेणार आहोत. जेवढ्या काही लाह्या असतील तेवढं आपल्याला किती गुळ घ्यायचा आहे ते मी पुढील व्हिडिओमध्ये सांगतच आहे. तर एक गोष्ट आपली ते काय करायची आहे सांगू का, ज्यावेळेस आपण राजगिऱ्याच्या लाह्या भाजू ना त्यावेळेस गॅसच्या कडानं आपल्याला सगळीकडे ते पेपर किंवा काही ओढणी वगैरे असेल तर तुम्ही हातरू शकतात. तुम्ही बघू शकतात मी हे काम केलेलं नाही तर मला आगाऊ काम एवढा वाढवून बसलेला आहे, एवढ्या मोठ्या सगळीकडे लाह्या झालेल्या आहेत. तर आपण त्या वाटीने चार वाटी आपण राजगिरीच्या लाह्या घेतल्या होत्या आणि एक वाटी आपण फुल भरून असा गूळ बारीक करून आपण एक वाटी ते गूळ घेतलेला आहे. तर तो गूळ आपल्याला आता काय करायचा आहे तर कढईमध्ये टाकून द्यायचा आहे. आणि इथे लई झालं कमीत कमी एक ते दोन चमचे आपल्याला काय करायचं आहे तर पाणी टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता मी ते तुम्हाला दाखवलेलं पण आहे. तर आपल्याला दोनच चमचे इथे फक्त काय करायचं आहे पाणी टाकायचं आहे, जास्त पण पाणी टाकायचं नाही. पाणी का टाकायचं आहे कारण की कडक लाडू नाही झाले पाहिजे. तर आता आपण इथे काय करणार आहोत, मस्तपैकी मीडियम गॅसवरती आपल्याला इथे फक्त कमीच एकदम मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला असं मस्तपैकी गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. आपल्याला एक तारी पाकसुद्धा इथे करायचा नाही, पाक बिलकुल करायचा नाही, कारण पाक जर केला तर लाडू दाताखाली चावला जाणार नाही, तुमचे दात कायमचंच तुटून बाजूला होतील बरं का, एवढंच सांगायचं आहे. तर चला व्हिडिओ करताना थोडी पण गप्पा गोष्टी पण झाल्या पाहिजेत. तर मी ते दोन चमचे तूप टाकलेलं आहे, थोडेसे शेंगदाणे पण टाकलेले आहेत, कारण की लाडू खाताना जरा दाताखाली शेंगदाणे आली की मज्जा येते खाण्यामध्ये. तर असं गॅस लगेच बंद करायचा आहे आपल्याला राजगिऱ्याच्या लाह्या टाकून. आणि ती गॅसवरची कढई मी आता खाली ठेवलेली आहे आणि मस्तपैकी लाडू बांधून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात लाडू किती मस्तपैकी बांधलेला आहे मी.
तर आपल्याला गरम गरमच पटकन आपल्याला काय करायचं आहे, लाडू बांधून घ्यायचे आहेत. जर थंड झाले ना तर ते आपले लाडू बांधले जात नाहीत. आणि थोडंसं लई झालं एक ते दोन थेंब आपल्याला पाण्याचं बोट घेऊन आपल्याला त्याचे आपले लाडू बांधायचे आहेत, कारण की ते हाताला चिकटलं जातं त्याच्यामुळे. तर मी एक सगळे लाडू करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता लाडू किती मस्त झालेले आहेत, खायला तर एकच नंबर झालेले आहेत. मी करत करत माझ्या बाळानं तीन लाडू खाल्लेले आहेत. करत करतच माझ्या बाळाने ते तीन लाडू खाल्लेले आहेत. आणि हे डिशमध्ये किती लाडू आहेत मी काउंट नाही केलेले, तुम्ही काउंट करा. आणि ते पण तीन लाडू धरा जे माझ्या बाळाने खाल्लेले आहेत ते. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.